एकदम मागे मी.
हम लेके रहेंगे, हम लेके रहेंगे। रद्द हो, रद्द हो, रद्द हो, रद्द हो। अरे हम नहीं देंगे, अरे हम नहीं देंगे, हम लेके रहेंगे, हम लेके रहेंगे। अरे रद्द हो, रद्द हो, रद्द हो, रद्द हो, रद्द करो, रद्द करा,
का सौदा रद्द करो,
करा, रद्द करा।
याचं देखील सांगण्यात आलं. मात्र तोपर्यंत संपूर्ण
घोषणा द्या ना.
निवेदन देण्यात
त्यांना थोडं मागे घ्या ना.
आज मोर्चा काढण्यात येतोय जिल्हाधिकारी कार्यालयावर, नेमकी काय मागणी असणार या मोर्चाच्या माध्यमातून?
आज जिल्हाधिकारी कार्यालयात जो जैन समाजातर्फे मोर्चा काढला आहे त्याच्यातली प्रमुख मागणी हीच आहे का जैन समाजाचं जे हॉस्टेल पुण्यामधलं गैरकानूनी कार गैरकायद्याने विक्री केलेलं होतं, त्याच्यामध्ये ट्रस्ट मंडळ आणि एक बिल्डर त्याच्यात संबंधित होते, त्यांनी ते हॉस्टेलचं सेल डीड आहे ते रद्द करावं आणि तिथे जे गरीब मुलांसाठी व्यवस्था होती शिक्षणाची, राहण्याची, ती व्यवस्था पूर्ववत लवकरात लवकर सुरू व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
तर ते गोखले बिल्डरने हा व्यवहार रद्द केलेला आहे, तरी देखील आपण मोर्चा काढताय, काय आता पुढची भूमिका आहे?
हे गोखले बिल्डरने जरी रद्द केला आहे तरी ते अजून फक्त त्यांनी रद्द केला आहे, सरकारचं याच्यामध्ये अजून काही घोषणा नाही. को हे क हा विषय का कोर्टामध्ये प्रलंबित आहे, अजून कोर्टाचा निर्णय यायचा आहे, हायकोर्टामध्ये केस आहे त्याचा निर्णय यायचा आहे आणि सरकारने याच्यामध्ये स्पष्ट भूमिका घ्यावी. जरी गोखले बिल्डरने आज माघार घेतली आहे तरी उरलेल्या संबंधित सगळ्यांनी कंप्लीट करून जसं एका दिवसामध्ये याच्यावर गोखले बिल्डरचं नाव लागलं तसं एका दिवसामध्ये परत एच एन डी ट्रस्टचं नाव याच्यामध्ये लागावं ही आमची मागणी आहे. म्हणून आम्ही हा मोर्चा काढून सरकारवर दबाव बनवायचा प्रयत्न करतोय.
राज्यभरातून, देशभरातून जैन समाजाचं खरं तर पंतप्रधान मोदी यांना पत्रव्यवहार करताय. आपल्या नाशिकमधून काही असा पत्रव्यवहार केला गेला आहे का?
अजून अजून आपण पी एम ग्रॅव्हन्सच्या माध्यमातून खूप सारे पत्र मोदी साहेबांना पाठवलेले आहे आणि राष्ट्रपती महोदयांना पण पाठवलेले आहे. पण आता आमचं मेन पुढचं टार्गेट जे होतं, आजच्या मोर्चानंतर एक तारखेला आमचे जे परम मुनी आहे आचार्य गुप्तीनंदीजी गुरुदेव हे उपोषणाला बसणार आहे पुण्याला. ते उपोषणाला बसल्यानंतर आम्ही देशभरात उपोषण सुरू करणार आहे.
नाशिकमध्ये साखळी उपोषण होणार?
हा नाशिकमध्ये पण साखळी उपोषण आम्ही सुरू करणार आहे.